विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या मराठीच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या सत्रामध्ये आपल्याला सोळाव्या पाठापासून सुरुवात करायची आहे. पाठाचं नाव आहे स्वच्छतेचा प्रकाश. स्वच्छतेचं जीवनातलं महत्त्व जे आहे हे आपण जाणून घेऊन त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोण आहेत लेखक? तर लेखक आहेत यदुनाथ थत्ते. विद्यार्थी मित्रांनो बघा, थोर समाजसेवक असं पाठाचं नाव आहे. पाठाला आपण सुरुवात करूया. आपण पाठाचा परिचय पण करून घेऊ. या पाठामधून स्वच्छतेचं महत्त्व मनावर बिंबवले आहे. तसेच थोर समाजसेवक सेनापती बापट यांनी आपले जीवन स्वच्छतेसाठी कसे समर्पित केले याची उद्बोधक माहिती या पाठात दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठाला सुरुवात करूया. पाठाकडे लक्ष द्या. पान नंबर पंचेचाळीस. एकदा मी एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिले वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? मुले विचारात पडली. मग मी सांगितले, वस्तू माझी असं वाटतं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असे नाही. म्हणून माझा असा शब्द इथे वापरला असे वाटते का? मुले म्हणाले, बरोबर आहे. माझं घर अंगण म्हटलं की ते स्वच्छ ठेवतो, रस्ता मात्र आपला म्हणून त्याच्यावर आपण घरातील घाण टाकतो. मी सांगितले, माणसाचं मन जसं जसं मोठं होतं तस तसं माझी ही कल्पनाही विस्तारत जाते. हे विश्वची माझे घर असणे असे म्हणण्या इतकं संतांचं मन मोठं होतं आणि त्यामुळे सगळीकडे जीवन स्वच्छ निर्मळ व्हावे म्हणून त्यांनी प्रयत्न केले. महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी व संत गाडगे महाराज हातात झाडू घेत व इतरांनाही घ्यायला शिकवत. विद्यार्थी मित्रांनो, लेखक यदुनाथ थत्तेंनी हा शाळेतला प्रसंग आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे. शाळेच्या प्रतिज्ञेत असं म्हटलंय की भारत माझा देश आहे, भारत आपला देश आहे असं न म्हणता भारत माझा देश असं म्हटलेलं आहे. त्याचं कारण, आपण जेव्हा माझा म्हणतो, व्यक्तिगत हक्क जेव्हा दाखवतो तेव्हा त्याची जबाबदारी पण स्वतःवर घेतो आणि म्हणून याचं उदाहरण देत स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न लेखकांनी केलेला आहे. लेखकांनी इथं काही स्वच्छतेचे उदाहरणं असलेली काही नावं पण सांगितलेत. महात्मा गांधीजींनी, विनोबा भावेंनी, सेनापती बापटांनी आणि साने गुरुजींनी सुद्धा, संत गाडगे महाराजांनी सुद्धा हातात झाडू घेत सर्वांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीनं आपण पण असं स्वच्छताचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे आणि ते इतरांना शिकवण्याचा प्रयत्न पण आपण विद्यार्थी मित्रांनो केला पाहिजे. काय म्हटले बघा पुढं पाठामध्ये, रेल्वेनं प्रवास केला आहे का? बऱ्याच मुलांनी हात वर केले. तेव्हा मी म्हटले, खिडकीजवळ काय लिहिलेलं असतं? एक मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका असं लिहिलेलं असतं. मी सांगितले, एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला, तेव्हा मी त्याचं लक्ष त्या थुंकू नकाकडे वेधले. वेधणे म्हणजे लक्ष द्यायला सांगितले, इथं असं लिहिलेलं आहे असं. त्याला राग आला, तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे? मी म्हणालो, माझ्या बापाची नाही, तुमच्या बापाची नाही, म्हणून काय घाण करायची? देश माझा म्हणण्यामागे अशी भूमिका आहे. बघा, गाडी माझी नाही ना, मग मी काहीही केलं तरी चालेल, अशी भूमिका घेण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो. हा देश जर आपला तर हे डोंगर उघडे बोडके का? आपण वंदे मातरम म्हणताना शस्य श्यामला असे म्हणून मातेला वंदन करतो, तर ती शस्य श्यामला व्हावी म्हणून आपण खटपट करायला नको का? भारत माझा देश आहे असं नुसतं पोपटासारखं तोंडानं म्हणण्याऐवजी तुमच्या सर्व इंद्रियातून ही भावना व्यक्त व्हायला हवी. मुलांनी उत्साहाने माना डोलवल्या. विद्यार्थी मित्रांनो, खूप सुंदर पद्धतीनं इथं वर्णन करून सांगण्याचा प्रयत्न यदुनाथ थत्तेंनी केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काही शब्द पण दिलेत. विस्तारत जाते म्हणजे काय? वाढत जाते, पसरत जाते. निर्मळ या शब्दाचा अर्थ काय आहे? स्वच्छ असा होतो. लक्ष वेधलं म्हणजे काय? मुद्दाम लक्ष केंद्रित केले. भूमिका म्हणजे काय? तर भूमिका म्हणजे मत असा त्याचा अर्थ आहे. उघडे बोडके म्हणजे काय? तर उजाड असा त्याचा अर्थ आहे. खटपट म्हणजे कष्ट करणे, मेहनत करणे. इंद्रिय म्हणजे शरीराचे अवयव असा त्याचा अर्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काही टिपा येऊन गेलेत, त्या टिपांचा अर्थ पण बघूया. पहिली टीप आहे विनोबा भावे. कोण होते विनोबा भावे? भूदान चळवळीचे प्रणेते आचार्य विनोबा भावे होते. सेनापती बापट. कोण होते सेनापती बापट? थोर समाजसेवक होते. तिसरी टीप आहे साने गुरुजी. काय नाव आहे त्यांचं पूर्ण? पांडुरंग सदाशिव साने. थोर समाजसेवक व प्रसिद्ध साहित्यिक होते.
पुढची टीप आहे वंदे मातरम, भारतीय राष्ट्रीय गीत आहे ते. सस्य श्यामला, हरित पिकांनी सावली झालेली मातृभूमी, त्याला सस्य श्यामला असं म्हटलेलं आहे. संत गाडगे महाराज राष्ट्रीय संत होते. अशा टिपा पण येऊन गेलेल्या आहेत. आपण शब्दार्थ पाहिले, आपण टिपा पाहिल्या आणि पहिली यदुनाथ थत्तेंनी पहिला स्वच्छतेचा प्रकाशाचा सारांश जो आहे तो पण आपण पाहिला. पुढचा भाग दुसऱ्या तासाला आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ ऐका शांतपणे, याच्यावर विचारलेली प्रश्न उत्तर लिहा. धन्यवाद.